आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन सगळ्यांच्या समोर आहेत. टॉपिकचं नाव आहे सरळव्याज. सगळ्यात सोपा घटक, एकाच सूत्रावर सर्व प्रश्न सुटतील असा. त्यातही ते सगळ्यात सोपं सूत्र, त्याची खासियत, त्याची वैशिष्ट्य, त्याचा उपयोग कसा करायचा, एकाच सूत्राचा उपयोग करून महिन्याचं, दिवसाचं आणि वर्षाचं हे सगळे सरळ व्याजाचे वेगळे वेगळे प्रकार कशा पद्धतीने आपल्याला एकाच सूत्राच्या उपयोगानं सोडवता येतात ते मी तुमच्या समोर दाखवणार आहे. सरळव्याज विविध स्पर्धा परीक्षांना येणारा टॉपिक, विषय गणित. हा नवोदयमधून हा घटक वगळला, परंतु स्कॉलरशिप इतर सर्व स्पर्धा परीक्षांना तो आहे. आपण आज या घटकामध्ये शिकणार आहेत सरळ व्याजाचं सूत्र, वर्षाचं सरळव्याज, महिन्याचं सरळव्याज कसं काढायचं, दिवसांचं सरळव्याज कसं काढायचं आणि दामदुपटीचे सूत्र. एवढ्यामध्ये हा टॉपिक जवळजवळ कव्हर होतो. पूर्ण पाचची पाच गोष्टी आपण आज शिकणार आहेत. त्यात अगोदर सरळ व्याजाचं सूत्र आणि हे तीन प्रकार कसे एकाच सूत्राच्या साहाय्याने सुटतात ते पाहायचंय. आणि दामदुपटीचे एक त्यातलं सूत्र आहे, थोडासा वेगळा प्रकार म्हणून येतं ते कधीतरी, उदाहरण खूप सोपं असतंय म्हणून ते तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न आपण आज करणार आहे. मग आता याच्यानंतर पुढे आपल्याला प्रत्यक्ष पाहायचंय काय आहे सूत्र. सरळ व्याजाचं सूत्र. दोन प्रकारचे व्याज असतात, एक चक्रवाढ व्याज आणि एक सरळ व्याज. आपल्याला सुरुवातीला सरळ व्याज शिकायचं. सरळ व्याजाचं सूत्र आहे क द म. आमचे सर ज्यांनी आम्हाला गणित शिकवलं त्यांच्या स्वतःच्या आडनावावरून हे सूत्र त्यांनी आम्हाला बनवून दिलेलं होतं. कदम छेद 100, मदक छेद 100 असा आहे, परंतु गुणाकारात जर समजा संख्या मागे पुढे केल्या किंवा त्यांची अदलाबदल केली तर अडचण येत नाही, म्हणून त्यांनी स्वतःच्या नावावरून कदम छेद 100 या पद्धतीने हे सूत्र तयार केले, म्हणजे पाठ करायला सोपं करून दिलं होतं. आणि क द म प्रत्येक अंकाच्या मध्ये ते गुणाकाराचं चिन्ह आहे. इथं फक्त गुणाकार आणि भागाकार आणि हे बरोबर चिन्ह आणि इकडे सरळ व्याजाचं, म्हणजे हे सूत्र सगळ्यात सोपं आहे. याच्यात बेरीज वजाबाकी अशा पद्धतीचं कुठलेही वेगळं वेगळं पद करणारे दुसरे नियम येत नाही, त्याच्यामुळे हे सूत्र सोपं आहे. क म्हणजे कालावधी आहे, द म्हणजे दर आहे आणि म म्हणजे मुद्दल वापरायचे आपल्याला. या तीनच गोष्टी याच्यामध्ये असतात. सरळव्याज एक असतं आणि व्याज मुद्दल एकत्र केलं तर शेवटी रास असतं. एवढ्या गोष्टी आहेत. सूत्र आहे सरळव्याज बरोबर कदम छेद 100. या पद्धतीनं ते पाठ करून ठेवायचे तुम्हाला. आणि पुढची स्लाइड. सरळ व्याजाचं सूत्र झालं, तेच सूत्र आपल्याला पुढच्या तीनही प्रकारामध्ये वापरायचं आहे. मी एका विशिष्ट पद्धतीनं तुम्हाला हे सगळं समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे का. इथं सरळ वर्षाचं सरळव्याज काढायचंय. या उदाहरणामध्ये आपल्याला एक वर्षाचं सरळव्याज दर साल दर शेकडा 8 दराने हे बरोबर आहे 3 वर्षाकरिता. या ठिकाणचा कालावधी हा वर्षामध्ये दिलेला आहे. 3 वर्षाचं व्याज विचारलंय, हा एक प्रकार. 2 नंबरचा प्रकार महिन्यांचं सरळव्याज, याच्यामध्ये 8 महिन्याचं सरळव्याज विचारलंय, हा एक प्रकार. आणि तिसरा एक प्रकार याच्यामध्ये असतो दिवसांचं सरळव्याज, म्हणजे 150 दिवसांचं सरळव्याज. ठीक आहे, 150 दिवसांचं सरळव्याज काढायचंय आपल्याला अशा पद्धतीनं. हे 3 प्रकार आहेत आणि त्याच्यानंतरचा तो शेवटचा एक जो आहे तो नंतर आपण बघू. पण या तीनही प्रकारामध्ये सूत्र सेम वापरायचे, सरळव्याज बरोबर क द म छेद 100. ठीक आहे, महिन्याचं जरी असलं तरी सूत्र तेच आहे, क द म छेद 100. आणि वर्षाचं जरी सरळव्याज विचारलेलं असलं कदम छेद 100. परंतु तुम्हाला जाणून घ्यायचंय की त्या उदाहरणामध्ये एक्झॅक्ट कोणतं विचारलंय, वर्षाचं आहे, महिन्याचं सरळव्याज आहे का दिवसांचं सरळव्याज आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपण हा प्रश्न ज्यावेळेस सोडवायला सुरू करू त्यावेळेला याच्यामध्ये ही जी रक्कम घेतलेली असते मित्राकडून, चिन्मयनं जे पैसे घेतलेले, चिन्मयने आपल्या मित्राकडून 7,000 रुपये, ही जी 7,000 रुपये आहे ही 7,000 रुपये म असतात. म म म्हणजे मुद्दल, म म्हणजे मुद्दल. आणि ती जी जी काही रक्कम आपण बँकेकडून कोणाकडून तरी उसनी किंवा व्याजाने घेतो तिला मुद्दल म्हणतात, ती त्याच्या ठिकाणी लिहिता येत असते. दर साल दर शेकडा, हा दर मात्र दर साल दर शेकडाच असतो, नसेल तर तो करून घ्यावा लागतो, तो वेगळा भाग आहे, तो नंतर त्याची आताच आवश्यकता नाही आपल्याला, हा अगोदर समजून घ्यायचा आहे. दर हा दर साल दसे दर हा दर साल दर शेकडा असतो, नसेल तर तो करून घ्यावा लागतो. टक्केवारी आहे, शेकडा म्हणजे टक्के, या शब्दाचा अर्थ होतो टक्के.
3 वर्षाकरिता व्याजाने घेतले, 3 वर्ष हा झाला क. काय कालावधी, कालावधी काय त्याचा, तर क म्हणजे कालावधी आणि तो 3 वर्ष आहे. वर्ष, वर्ष असले तरी, महिना असला तरी आणि दिवस असले तरी आपल्याला हे उदाहरण सोडवायला याच सूत्राने सोडवता येतं. सरळ सरळ वर्ष असल्यास तर याच्यामध्ये कुठलीही संख्या ऍड करण्याची गरज नाही किंवा कुठल्याही संख्येचा एक्स्ट्रा या सूत्रामध्ये ठेवण्याची गरज नाही, कारण हे सूत्र व्याजाचं आहे, ते वर्षाचंच आहे. सरळव्याज क दर वर्षामध्ये मुद्दल दिलेली, दर आणि क हे वर्षामध्येच असतात शेवटी. इथं दर साल आहे, हे साल म्हणजे पूर्ण वर्षाचा आहे, म्हणून इथं कालावधी सुद्धा वर्षामध्ये दिलेला आहे आणि तो वर्षातच देतात. जिथं महिन्याचा दिलाय तिथं काय करायचं ते पुढच्या उदाहरणात बघू, परंतु आता इथं मग आता दिलेल्या गोष्टी याच्यामध्ये मांडून घ्यायच्या. क काय दिलाय, 3 वर्ष, फक्त 3 लिहायचं, गुणाकाराचं चिन्ह. द काय दिलाय, दर आहे 8 आणि म काय आहे, म आहे मुद्दल 7000 रुपये अशा पद्धतीनं, आणि हे 100 रुपये इथं हे टक्के खाली म्हणजे सूत्रातली 100 ही संख्या जशाच तशी खाली लिहिली. सरळव्याज हे विचारलंय म्हणून इथं काहीच लिहिलेलं नाही, ती एक कोणती तरी गोष्ट न दिलेली असणार आहे ती तिथं आपल्याला जशाच तशी राहू द्यायची. बरोबर चिन्हाच्या इकडचं जे सरळव्याज आहे ते लिहिण्याची गरज नसते, शेवटी एकदा लिहिलं तरी चालतं. याचं कॅल्क्युलेशन करा, उत्तर काढा. इथं सगळ्यात सोपं कॅल्क्युलेशन या सूत्रात होतं, कारण इथं गुणाकार आहे. गुणाकार असताना छेदस्थानच्या संख्येनं कुणीकडच्याही एका संख्येला जिथं भाग जाईल तिथं देता येतो आणि भागाकार पूर्ण करता येतो. इथं शेवटचा शून्य वरच्या अंशस्थानच्या एका शेवटच्या शून्यासोबत कट झाला, पुन्हा नंतर त्याच्या शेजारचा शून्य त्याच्या शेजारच्या शून्यासोबत, अशा पद्धतीनं. आणि मग जे काय आता गुणाकार राहिलेला जर आपण केला 70 8 आणि 3चा तर आपल्याला त्याचं व्याज मिळणार आहे. 8 सती 56, हे दोघांचा गुणाकार 56 झाला, वरचा एक शून्य आला आणि इकडं 3 हे जशाच तसे गुणाकारात आहेत अशा पद्धतीनं. आणि मग या दोघांचा परत जर गुणाकार केला 3 0 0, त्याचा गुणाकार किती येतो ते आपल्याला सरळव्याज मिळणार आहे. सरळव्याज, सरळव्याज बरोबर यांचा गुणाकार येतो 3 0 0, आपण करायचा व्यवस्थित तो 3 सख 18, 4 1 आणि 3 3 5 15 आणि 1 16, हे 1680 रुपयांचं सरळव्याज येतं. आणि सरळव्याज जी रक्कम जर परत किती, हे आलं व्याज फक्त, पण रक्कम जी परत करायची असते असं जर कुठे विचारलं तर 7000 मध्ये हे 1680 मिळून पुन्हा नंतर ती रक्कम आपण परत करत असतो, म्हणजे रास परत करत असतो. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. ती एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची. रास जर विचारलं तर रास असते मुद्दल अधिक व्याज, म्हणजे 7000 मुद्दल अधिक व्याज. परंतु ते आपल्याला या उदाहरणात विचारलं नाही, या उदाहरणात फक्त व्याज विचारलंय, हे तुमचं उत्तर आहे, तेवढं उत्तर येत आहे. परंतु एकूण रक्कम जर कुठल्या उदाहरणात विचारली तर मग 7000 पहिले अधिक 1680 हे जे व्याज आहे एवढी रक्कम परत करावी लागते आणि ती रास असते. अशा पद्धतीने हा सगळ्यात सोपा पहिला, सगळ्यांना येणारा, सगळ्यांना सोडवता येतं हे कदम छेद 100 न. परंतु थोडीशी अडचण जी तुम्हाला विद्यार्थ्यांना वाटते ती पुढच्या उदाहरणामध्ये, किंवा आता महिन्यांचं विचारलं कसं करायचं तर ते तिथं काहीच नसतं. महिने तुम्हाला एका छोटीशी आयडिया सांगतो. महिने किती आहेत, महिने किती असतात, एका वर्षाचे महिने किती असतात, तर ते 12 असतात, बस एवढंच लक्षात ठेवायचं. आणि हे सगळ्यांना माहित आहे. इथंही तुम्हाला हे 8460 रुपयांचं व्याज आहे, हे 8460 रुपये हे मुद्दल आहेत. मग 8460 इथला दर दिलाय 60, हे व्यवस्थित काढा, पुन्हा पुढं प्रॉब्लेम येऊ नये असं का ते आपल्या पण चुकलं, हे बरोबरच चिन्ह द्यायचं इथं. म दिलेला आहे, दर दिलाय, हा दराने म्हणताय दसा दसे दर आहे, मग हा the आहे 10%, 10% दर. इथं मात्र महिन्यांचं 8 महिन्यांचं व्याज काढायला सांगितलं, काय हरकत नाही. द क म द क, क म्हणजे 8 महिने, पण हे महिने असल्यामुळं महिन्यांना आपल्याला जेवढे महिने आहेत तेवढ्यानं याला भाग द्यायचा. म्हणजे थोडक्यात ही जे आहे ना, हे सूत्रामध्ये ठेवताना याला काय करायचं, फक्त याला या 8ला हे महिने आहेत म्हणून इथं 12ने अशा पद्धतीनं 8/12 असं ठेवायचं. फक्त महिने आहेत ना, महिन्यांचं विचारलं, महिने म्हणजे 12 असतात. आणि मग ही जी काही आता जी संख्या तयार झालेली असते हिला म्हणतात वर्ष, म्हणजे ते 8/12 वर्ष असं ते वर्षामध्ये रूपांतर ऑटोमॅटिक होतं. पण महिने असले की लक्षात ठेवा 8च्या छेदस्थानी 12 लिहायचं. हा, आणि मग हे जशाच तसं तुम्हाला इथं सूत्रामध्ये मांडता येतं.
हे मांडू शकता. जसं मगाशी मांडलं, क काय आहे 8/12 लिहायचा, 8/12. तुम्ही म्हणाल आता 8/12 बी परत छेदस्थानी 100 बी येत आहे, काय करायचं? काय नाही, फार सोपं असतंय. तुम्ही फक्त मांडणी करून घ्या, होऊन जाईल ऑटोमॅटिक होऊन. दर काय आहे 10%. ही काय आहे सूत्र 8460 रुपये. आणि मग याच्या जे छेदस्थानी आहे ते 100 जसे असतात तसं, तर हे 100 आणि हे 12 सारखेच असतात, छेदस्थानचेच असतात. या 12 कोणत्याही अंशस्थानच्या संख्येला भाग देता येतो, या 100 हे अंशस्थानच्यात देता येतो, या 12ला देता येत नसते, सेम पॅटर्न. आणि मग हे सोडवून घ्या, सोडविल्यानंतर तुम्हाला उत्तर मिळून जाईल. 12 1 12, 12 सत्ती 84, वरचा हा 6 0 लहान आहे म्हणून, आणि पुन्हा 12 पंचे 60 अशा पद्धतीनं कुठेही दिला तरी जमतंय भाग, काय प्रॉब्लेम नाही. नंतर आहे इथला बर ठीक आहे, इथं एक 0 कट झाला, इथं एक 0 कट झाला, न भाग देता 0 कट करता येत होता इथून आपल्याला, नंतर चालतंय. इथं 10 आहेत, 5 ने भाग द्या. कॅल्क्युलेशन तुमच्या मनानं करू शकता. थोडंसं अगोदर हे कट केल्यामुळं आपल्याला अवघड जातंय, परंतु सोडवू शकता तुम्ही. इथं 5 5 1 5, 5 चौक 20 आणि 5 1 5, 5 दोन्ही 10. इथं बे 1 बे, बे चौक 8, इथं 4 आहे, इथं 4 आणि इथं 141 उरले. तर आपण बघू 4 गुणवले 141 आणि ह्यांचा गुणाकार जे येईल ते सरळ व्याज येणार आहे आपल्याला. 4 1 4 गुणाकार करा, 4 1 4, 4 4 चौक 16, हा 4 1 4 1 4 आणि 1 5, 564 रुपये हे तुमचं व्याज आहे, सरळ व्याज. आणि रास विचारली नाही उदाहरणात, परंतु जर एकूण रक्कम परत द्यायची किती विचारलं तर 564 रुपये तुम्हाला 8460 च्या मध्ये मिळवून सांगावं लागतील, ते रास तयार होईल तुमची. असा आहे. फक्त काय करावं लागलं, महिने हा शब्द आल्यामुळं या ठिकाणी एका महिन्याचे, एका वर्षाचे 12 महिने असतात, ते 12 फक्त इथं लिहायचं आहे. आणि हे 12 इथं लिहिले तरी जमतात किंवा 100 सोबत खाली गुणाकारात लिहिले तरी चालतात, ते 100चे जोडीदार असतात, छेदस्थानची संख्या जी असते. ठीक आहे, हे समजलं. याच्यानंतर पुढचा भाग मला असं वाटतं की हा दिवसांचा आहे. जसं महिन्यांच्या याच्यामध्ये आपण शेवटी 12 महिने होते असं लिहिलं, तसं आपल्याला दिवसांच्या, हे दिवसांचा प्रकार आहे, दिवसांच्या व्याजामध्ये तुम्हाला दिवसाच्या व्याजामध्ये एका वर्षात किती दिवस असतात ते लिहायचे छेदस्थानी, बस एवढीच कंडिशन आहे. चला, काय काय दिलंय? 2920 रुपयांचं, म्हणजे मुद्दल आलं परत 2920. मुद्दल ही रुपये आहेत, ठीक आहे. 2920 रुपयाचं वार्षिक दरानं 10% दर आहे, दर आहे 10%, ठीक आहे, छान आहे, ओके आहे. पुढे 150 दिवसांचा आला. हा दिवस फक्त बदलायचा आहे आपल्याला. दिवस आहे तर ते जे काही क आहे तो क जो दिलेला आहे तो 150 दिवस आहे आणि ह्या 150 ला आपल्याला तो दिवस असल्यामुळं वार्षिक रूपांतर करताना फक्त याच्यात एका वर्षाचे 365 एवढं फक्त त्याच्या छेदस्थानी लिहायचं आपल्याला. झालं तुमचं काम. 365 दिवस आहे म्हणून 365 लिहिलं. आता ते वर्षामध्ये ऑटोमॅटिक रूपांतर झालं आणि आता मात्र जशास तसं त्याच सूत्रामध्ये मांडायचं जे आपण पाहतोय ते मगाशीपासून. घ्या, क काय आहे? क झाला 150 छेद 365, परंतु 150 छेद 365 उचल. नंतर 150 150 छेद 365. तुम्हाला मी म्हणलं होतं की इथंही लिहिलं तरी चालतंय किंवा डायरेक्ट ह्या 100 सोबत खालचे जे 100 आहेत याच्यासोबत गुणाकारात लिहिलं तरी चालतंय. हे 365 असं आहे. तिथंही आलं तरी तिथंच जातात ते, काय फरक पडत नाही. आणि मग हे 150 झालं, क द आहे तुमचा 10% आणि पुढचा म आहे मुद्दल 2920, हे जे काही रुपये आहेत ते. आणि याचं कॅल्क्युलेशन करायचं. गुणाकार असल्यामुळे तुम्ही कोणत्याही संख्येनं कोणत्याही कुणीकडे असं फक्त अंशस्थानचा आणि छेदस्थानच्या नियमानुसार कॅल्क्युलेशन करू शकता आणि ते करायचंय, तुम्ही सोडवायचं आहे. सोपं आहे, आपण प्रयत्न करू. अगोदर शून्य कट करून घ्या, म्हणजे मग सारखं कॅल्क्युलेशन अवघड होत नाही. शेवटचा शून्य कट करून घ्यायचे जिथं जिथं आहेत ते, आणि मग तिथे कंप्लीट होऊन जातं. आणि मग याच्यानंतरचा जो भाग उरतोय तो आपल्याला 73चा. सगळ्यात एक लक्षात ठेवायचं की 73ची पट असते. या उदाहरणामध्ये एक लक्षात ठेवायचे, दिवसांचं जे सरळव्याज आहे तो 73च्या पटीतले असतात संख्या. जे काही विचारलेलं आहे 73च्या पटीतलं, तुम्ही म्हणाल इथं नाही विचारलं, नाही विचारू द्या, परंतु इथं 365 हे 75च्या पटीत येतं. मग इकडं नसलेली जर संख्या दिली पण 73च्या पटीतली तर ती इकडं दिलेली असते. हे 292 जे राहिलेत ना हे 73च्या पटीतले. निश्चित लक्षात ठेवायचं की दिवसांच्या सरळ व्याजामध्ये तुम्हाला 73चा पाढा पाठ करायचा.
मी सगळ्या मुलांना 20 पर्यंतची पाढे पाठ झाल्यानंतर सगळ्यांना सांगतो की 23 आणि 29चा मूळ संख्यांचा पाढा आहे तो एक पाठ असावा आणि सरळ व्याजासाठी 73ची पट तुम्हाला पाठ करून ठेवायची आणि पाढा तुम्ही बनवू शकता, परंतु पाठच जर 5 पर्यंत केला तर आपल्याला ऑटोमॅटिक लक्षात येतं की इथले 365 आणि हे 292 हे 73च्या पाड्यातल्या संख्या आहेत, 73च्या पटीत आहेत, ते 73 मूळ संख्या आहे. म्हणून 73ला इथं मग ही पाडा बनवून घ्या. 3 तुम्ही जर पाठ केला तर चांगलीच गोष्ट आहे. 3 2 6 आणि 7 2 14, हे 146 ही 2 पट आहे म्हणजे 146 येणार आहे बरोबर. नंतर याच्यानंतर तिसरी पट केली, अजून त्याच्यामध्ये मिळवून घ्या 73ला, याच्यामध्ये 73 वाढवत जायचे. 73 न जर आपण पुढे गेलो तरी जमते. 6 3 9, 6 3 9 14, 7 2 14, 7 3 21, हे 219. आणि मग 219 झालं, त्याच्यानंतरची पुढची पट आहे 292. <coughs> पाडापाट आहे ना सांग हा, पुढं आला 292.
200.
73ची पट आपल्याला पुढं लक्षात ठेवायच्यात. आणि मग 93 झालं, 292 झालं. याच्या पुढची पट काय येते, काय आहे, पुन्हा येतो 365, म्हणजे 5 नंबरला 73च्या पाड्यात 5 नंबरला 365 आणि नंतर मग 5 पर्यंत कमीत कमी एवढा पाडा आपल्याला लक्षात ठेवायचा. मग आता तुम्हाला 438 आहे शेवटचा, इथं आणखी पुढं आहेत, तुम्ही जिथपर्यंत किमान 365 पर्यंत पाठ करा, कारण 365 छेदस्थानी लिहिणार आहेत आपण. तर मग 73च्या पटीमध्ये 365 येतात 5 पर्यंत म्हटल्यावर, है ना हे. आणि 73च्या पाड्यात इथले 292, इथं येई नाही, इथली दिलेली नाही म्हणजे इथली संख्या दिलेली असणार आहे पटीतली, तुम्हाला निश्चित असतेच, पटीतलंच असतं ते, कुठंतरी इथं पटीतली संख्या ह्या पटीतली येणार आहे 73च्या दिवसांच्या सरळ व्याजामध्ये, लक्षात ठेवा. मग काय झालं तर इथले जे 292 आलेले आहेत हे 365 5 आहे आणि 292 किती पर्यंत पाडा म्हटल्यानंतर येतात 73चा, 292 येतात 4 पर्यंत पाडा म्हटल्यानंतर इथं 4 उत्तर. हे कॅल्क्युलेशनला फार सोपं होणार आहे तुम्हाला ऑटोमॅटिक 73ची पट लक्षात ठेवल्यामुळे. म्हणून हा 73चा पाडा तुम्हाला नेहमी पाठ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे किंवा बनवून घ्यायचा आहे त्यावेळेला, कारण ऑटोमॅटिक सरावानेही तुम्हाला ते पाठ होऊन जातो. आणि मग इथं ये निश्चित हा भागाकार आपल्याला सोपा होऊन जातो. परत ह्या 5 ने आपण अंशस्थानच्या इथं 5 त्रिक 15 इथं भाग देऊ शकतो. आणि मग उरले फक्त 30 आणि 4, तर 30 चौक 4 त्रिक 12, 30 आणि 4चा गुणाकार तुम्हाला करायचा आहे, त्याचा मग उत्तर येणार आहे तुम्हाला 30 चौक 120 किंवा 4 त्रिक 12 आणि पुढे वरचा एक शून्य. हे आहे तुमचं सरळव्याज. ही काय सरळव्याज आलंय. किती आलं सरळव्याज? सरळव्याज आलंय 120 रुपये. किती दिवसांचं? 150 दिवसांचं. काय फरक केला सूत्रात? काहीच नाही, फक्त दिवस लिहिलं होतं म्हणून 365 दिवस असतात वर्षात, ते आपण छेदस्थानी लिहिले आणि 150च्या छेदस्थानी लिहिले काय आणि सगळ्या संख्येच्या सगळ्या त्या वरच्या अंशस्थानच्या छेदस्थानी लिहिलं काय, एकच अर्थ असतो, तिथेही काही शंका नाही. याचे नियम नंतर आपण पाहतोय, ते दाखवणार आहेत या पद्धतीनं. म्हणजे तिन्ही उदाहरणांमध्ये दिवसांचं, महिन्याचं आणि वर्षाचं या तीनही उदाहरणात कदमछेद 100 या सूत्राचा उपयोग करायचा आहे अशा पद्धतीनं. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. त्याच्यात फक्त दिवस म्हटलं तर 365 घ्या, महिन्याचं विचारलं 12 महिने असतात मग 12 लिहा, आणि वर्षाचं विचारलं तर काहीच लिहिण्याची गरज नाही, जशाला तसं सूत्र लिहा, आपोआप सगळं सोडून म्हणजे उदाहरणं तुम्हाला सोडवता येते. एवढेच तीन प्रकार या याच्यातले महत्वाचे आहेत. बाकीच जे काय समजा सरळ व्याज दिलंय, दर काढायला सांगितलंय, हे कॅल्क्युलेशन तुम्हाला उलट सुलट पक्षांतराच्या क्रियेनं करता येतात आणि ते करून तुम्ही कंप्लीट करू शकता. शेवटचा भाग याच्यात दामदुपटीचं एक सूत्र येतं. काय सूत्र आहे ते? याच्यात एक प्रकार असतो, हे डायरेक्ट सोडवता येतं, फार सोपं असतं हे. याच्यात जर तुम्हाला दर साल हे 10% दर दिलाय आणि दराने एखादी रक्कम तिच्या किती काळात दुप्पट होईल असं विचारलंय, किंवा मुद्दला एवढं व्याज यायचंय म्हणजे रक्कम दुप्पट करायची. मग हे दाम दुप्पटचं उदाहरण किंवा हे रक्कम दुप्पट, रक्कम म्हणजे दाम, दाम दुप्पट किंवा रक्कम दुप्पट, या अशा पद्धतीनं दाम दुप्पट याचंच दुसरं नाव याच्यामध्ये आहे रक्कम दुप्पट करायची असते. मुद्दल जे असतात ना ते दुप्पट करायचे असतात, रक्कम दुप्पट, दुप्पट करण्यासाठी. दुप्पटचं फार सोपं आहे. दुप्पटचं सूत्र तर डायरेक्ट आहे. काय करायचं, 100 अंशस्थानी लिहायचे आणि त्याच्या छेदस्थानी जर दर दिलाय तर इथं दर लिहा, मग कालावधी तुम्हाला इथं विचारला जाईल. आणि समजा जर एखाद्या उदाहरणात क दिला, एखाद्या वेळेस इकडं क देतील तर क दिला तर काय करायचं, तुम्ही इकडं दर ठेवायचा आणि इकडं 100च्या छेदस्थानी क ठेवायचा. म्हणजे दर विचारला दुप्पट करताना तर क दिलेला असणार आहे तो छेदस्थानी मांडा, जर क दिलेला असेल तर दर, म्हणजे हे सूत्र आहे जे काय असेल ते. किंवा रक्कम जर दुप्पटच्या पुढं तिप्पट चारपट असं विचारलेलं असेल तर त्याचं सूत्र तुम्हाला लिहून घ्यायचंय, पट वजा एक छेद पट वजा एक गुणवले 100 छेदस्थानी the, the दिलेला असेल तर द लिहा, क दिलेला असेल तर क लिहा, जे असेल ते. आणि जे दिलेला नाही तो तुम्हाला इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे लिहायचा आहे. हे सूत्र आहेत, हे तीन सूत्र आपल्याला रक्कम दुप्पटच आहे म्हणून हे जर सगळीकडे वापरलं तरी चालतं, काय अडचण नाही. परंतु सगळ्यात सोपं हे दुप्पट असलं की डायरेक्ट 100 चे दर. आता इथं दिलाय दर 10% दर दिलाय, मग 100च्या किती काळात दुप्पट होईल, किती काळ क येणार आहे, ह्याचं उत्तर येणार आहे क. आणि हा भागाकार सोपा असतो, 10 10 100 म्हणजे 10 वर्ष. जर ते नाही अगोदर माहिती झालं तर मग ते प्रॉब्लेम वाटतो. अशा पद्धतीनं हे सरळ व्याजाचे एवढे प्रकार आणि याच्यावरची अशी उदाहरणं असतात, याच्या बाहेर उदाहरण जात नाही. फक्त एखाद्या वेळेस मुद्दल विचारतील, दर विचारतील, व्याज, एवढंच फक्त प्रश्न आहे. यानंतर हा जो टॉपिक आहे हा टॉपिक आपला इथं संपतो. म्हणजे सरळ व्याजामध्ये तुम्ही या पद्धतीनं अभ्यास केला, एकच टेक्निक लक्षात ठेवावं लागेल, वेगळ्या वेगळ्या टेक्निक नाही वापरायचे, एकच पॅटर्न लक्षात ठेवायचा. त्या पॅटर्नमध्ये आपण ते उदाहरण सोडवताना सुट्टच सोडवता येतं. सराव करत राहा, सराव म्हणजे अभ्यास आणि त्याने यश मिळवता येतं. आपण या ठिकाणी थांबू. बाय सगळ्यांना.